तक्रार करणाऱ्या Shivsena मंत्र्यांची मुख्यमंत्र्यांकडनं खरडपट्टी. उल्हासनगरमध्ये तुम्ही सुरुवात केली, मुख्यमंत्र्यांनी खडसावलं. यापुढे फोडाफोडी न करण्यावर दोन्ही पक्षांचं एकमत, Shivsena मंत्र्यांचा दावा. संभाजीनगरमध्ये एकही Shivsena शिल्लक ठेवणार नाही, भाजपवासी होताच राजू शिंदेंचा हल्लाबोल. तर नाशिकमध्ये अद्वय हिरेही उद्धव ठाकरेंची साथ सोडत भाजपच्या गोटात. कोल्हापूरच्या कागलमध्ये अवघ्या 24 तासात मोठा ट्विस्ट. संजय मंडलिकांना एकाकी पाडत समरजित घाटगेंची हसन मुश्रीफांसोबत हातमिळवणी. चंदगड मुरगुड पाठोपाठ कागलमध्येही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र. बारामतीमध्ये अजित पवारांच्या घराबाहेर भानामती झाल्याची चर्चा. ऐन निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये फुटपाथवरती लिंबू सापडल्यामुळे तर्कवितर्कांना उधाण. पुण्यातल्या पार्थ पवार वादग्रस्त जमिनी प्रकरणाचा अंजली दमानियांकडनं पाठपुरावा. जमिनीच्या पाहणीसाठी गेलेल्या दमानियांना सुरक्षा रक्षकांकडून आडकाठी, तर अजित पवारांच्या राजीनाम्यासाठी दमानिया ठाम. बिबट्याचे मानवी हल्ले राज्य आपत्ती ठरवण्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर आणा, बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांचे निर्देश. तर बिबट्यांच्या हल्ल्यांमुळे जुन्नरसह पुणे भागातील शाळांच्या वेळेत बदल. दिल्ली स्फोटाचा तपास Mumbai पर्यंत, आरोपींच्या संपर्कातील तिघं Mumbai तून ताब्यात, तर भारतावरती ड्रोनद्वारे दहशतवादी हल्ल्याचा कट होता. अटकेतील दुसऱ्या दहशतवाद्याचा खळबळजनक खुलासा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.